राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक शकर्ते छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, संभाजी महाराजांच्या मराठा साम्राज्य तामिळनाडू पासून किंवा तामिळनाडू मधून झिंधी या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांच्या चिरंजीवने जिने मराठ्यांचं साम्राज्य सांभाळलं ते छत्रपती राजाराम महाराज जे सात वर्ष जय औरंगजेबला वाटलं की कि मराठा साम्राज्य माझ्या ताब्यात आलं त्यावेळी मराठा साम्राज्य टिकवलं त्या कडवीच्या संस्थापिका शिवाजी महाराजांच्या सून छत्रपती ताराबाई राणीसे यांना अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी महाराज स्वरूप या लोक अर्पण सोहळ्यासाठी इथं आवर्तून तो उपस्थित आपले खासदार माननीय दैलशी मोहिते पाटील या विचार मंचावर उपस्थित माननीय आमदार शाजी बाबू पाटील इथं उपस्थित सिद्धखेड वर आलेले शिवाजीराजवळ इथं उपस्थित माननीय भूषण सिंह होळकर सरकार इथं उपस्थित माननीय राजर आंबेडकर माजी आमदार दीपकराव सोळंके डॉक्टर बाबासाहेब देशमुख डॉक्टर अनिकेत देशमुख इतर उपस्थित आमचे सोलापूरचे स्वराज्याचे जिल्हा प्रमुख महाधुराव तळेकर धाराशिवचे जिल्हा प्रमुख मानिला सचिनराव गवळी सचिन महाकाळ विशाल केदार किरण के गाडगे ज्यांनी प्रस्तावित केलं ते केदार शिवप्रेमी मंडळाचे सर्व सभासद सब, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि तो उपस्थित सर्व सांगोलेचे सर्व ग्रामस्थ मी पूर्ण सगळ्या लोकांच मनापासून अभिनंदन करतो की एक भव्य शिवाजी महाराजांची मूर्ती आज लोकार्पण सोहळा झालेली आहे मला आनंदाने सांगायचंय मागच्या वर्षीच मी इथं सांगलेला एका कार्यक्रमाला इथं आलो होतो मी आणि या चौकात माझा कार्यक्रम झाला आणि त्यावेळी मी विचारलं होत की एवढा भव्य पुत्र हे कोण माझा लागलेले आणि त्यावेळी सगळ्या लोकांनी सांगितलं मला कि इथं कोण मोठा कोण छोटा नाहीये पण लोक वर्गणीतून लोकांच्या माध्यमातून जनतेने ठरवलं तर जनतेचा आग्रह आणि म्हणून इतका सुंदर शिवाजी महाराजांचा पुतळा कसलाय याबद्दल मी परत एकदा सांगोलेकरांचा सा सुद्धा मनावर अभिनंदन करतो मला आनंद आहे की मूर्ती आहे दुसरी परंपरा तुमची मला आवडली आणि हे संस्कार हेच असे आदर्श आपण शिवाजी महाराजांच्याकडनं घ्यायचे असतात शिवाजी महाराजांचा पहिल्या पुत्राचं जिने साईडचं सा बांधकाम केलं होत त्यांच्या चिरंजीवी आज इथलं बांधकाम केलेलं ही परंपरा परत चांदोरकरांनी ठेवली खरं म्हणजे आपण मला अध्यक्ष केलं याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि अध्यक्ष शेवटी बोलतात आणि छत्रपती जन्म आश्चर्य करत असा मी पहिल्यांदा बोलून का बसणार इथं मी बसणार नाही मी माझ भाषण करून आपली सर्वांची परवानगी घेऊन मी निघणार आहे कारण का खरं म्हणजे नवरात्र हे प्रामुख्याने कोल्हापुरात नऊ दिवस फार महत्वाचे असतात पण त्या नऊ दिवसांपैकी मी अजून नऊ दिवसा मी दिवस कोल्हापूरला नाही आहे उद्या एकच दिवस आहे आणि परत माझी दौडी सुरू होणार आज सुद्धा मी मुंबईवरून सांगूला आता मुंबई सांगोला फार मोठं केलं असं नाही मुंबईच्या कानालय नाव मी उतरून घेतलं की आपण काल टीव्हीवर पाहिलं ते मला माहित नाही मी काल पूर्ण संदेश दिला मी काल पूर्ण महाराष्ट्राला तेरा कोटी लोकांना संदेश दिला किंबहुना शिवाजी महाराजांना जे नकबस्त होतात त्या लोकांना सगळ्यांना संदेश दिला की शिवाजी महाराज हे राजकारणाच्या पलीकडे आहेत काल मी माझ्या भाषण दाखवत असताना त्याच्यावर आणि दुसरा आणि सांगोले नेत्यांनी सुद्धा दाखवून दिलं की हो शिवाजी महाराज ज्या जे त्या आम्ही सुद्धा राजकारणाच्या पलीकडे आहोत आज म्हणून वेगळ्या वेगळ्या पक्षातले लोक वेगळे वेगळे प्रस्थापित मधले लोक किंवा विस्थापित मधले लोक आज लोकही स्टेजवर आहेत मी क्षण आहे आणि म्हणून जय चांगलं करायचंय विधायक करून त्याच्या हाती घ्यायचंय त्यावेळी गावातल्या लोकांनी हे आलं तर हा संदेश हा पुराव मी त्यांना वाईट पडत नाहीये पण त्यांना शिस्त तुम्ही लावली सांगूल तर जग तिने लावलं की इथं कोण आमदार कोण माझी को आमदार कोण पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये इच्छुक हे सगळं तर आपण पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी शिवाजी महाराजांच्या साठी आपण सगळे एकत्र एका हे कौतुक आहे हे आमच्या कोणाचं विचार असल्याचं कौतुक नाहीये हे तुमचं कौतुक आहे आणि हेच कौतुक पुन्हा महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे असं मला या प्रसंगी करून महाराष्ट्राच्या लोकांना सांगायचं और, भाशन लग, भाशन लग, का सुद्धा अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा मोठ स्मारक आहोत आणि म्हणून मी ते माझं भाषण केलं आणि शेवटी भाषण कशासाठी अरबी समुद्रात शिवाजी स्मारक का म्हणजे तिथं अनेक लोकांनी काय काय केलं त्याच्यात मी असं भाषण करणार नाही पण त्यात शेवटचं शेवटचा एंड पॉइंट काय होता माझ्या भाषणाचा मी माझे एंड पॉइंट भाषणाचा हाच होता की आपण आता शिवाजी महाराजांच्या भरपूर राजकारण केलेले जर चांगल्या गोष्टीसाठी राजकारण करून आपल्याला घडवायचं तर ठीक आहे करूया आपण पण केव्हा तरी आपण महापुरुष शिवाजी महाराज असतील राजे शाहू महाराज असतील महात्मा फुले असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते संत असते ह्या आपण राजकारणापासून जरा बाजूला ठेवू आणि मग आपण आपण राजकारण ज्या करायचं आपण करू हा मेसेज दिला शिवाजी महाराजांचा जय जय सगळे शिवाजी महाराज सगळ्याचे होत आहेत साडेतीनशे वर्षानंतर जर कुठल्या राजाचं नाव घेतलं जाती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जात <laughs> मी जग परदेशात अनेकदा जातो मागच्या तीन महिन्याच्या अगोदर मी अमेरिकेला गेलो होतो सॅन फ्रान्सिस्कोला आणि कॅलिफोर्नियाला थोडा मान सन्मान खासदार असताना गेलो होतो खासदार नसता पण अमेरिकेत असताना सुद्धा एवढा मान सन्मान मला देत होते या संभाजी छत्रपती मोठं नाहीये ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचा तुम्ही व्यक्ती म्हणतो मान सन्मान आताही माझ्या भाषणातून मी जे आपल्या संबोधित करताना मला सुद्धा माझ्या अंदाज शाळा येतात की काय पुण्यातील असं मी सुद्धा की माझा जन्म त्या घराण्यात शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की बाकी सगळे एक लाईन आपण आपण होतो पण खऱ्या अर्थाने मला एक थोडे प्रश्न असतो आपल्याला विचारायचे कि शिवाजी महाराजांचा आचार विचार आपण आत्मसात केलाय का शिवाजी महाराजांना आपण आत्मचिंतन केलंय का शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने विचार घेऊन आपण पुढे जातोय का आपण स्वतःला म्हणू शकतो का हो मी शिवाजी होण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि मी एक टक्का अर्धा आठ टक्का शिवाजी महाराजांचा साकत झालोय असं म्हणू शकतो का आपण नाही म्हणू शकत नाही म्हणू शकत पण शिवाजी महाराज जिता म्हणायला पाहिजे ते मी सुद्धा माझ्या आयुष्यात माझी दिवसाची सुरुवात करायची असेल तर शिवाजी महाराज त्यांना मुजरा केल्याशिवाय बाहेर पडत आपण शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराज छत्रपती झाले सार्वभौम राजा झाला सार्वभौम राजा म्हणजे छत्रपती त्यांचा राज्याभिषेक स्वार रायगडला झाला शिवाजी महाराज हिंदी स्वराज्य निर्माण केलं कोणासाठी निर्माण केलं ते आपल्यासाठी केलं आता सुद्धा आपण आपण शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याच्या बाबतीत बोलतो ते स्वराज्य स्वराज्य पण हे हिंदवी स्वराज्य का निर्माण केलं गेले आज तुम्ही कार्यक्रमाला घरी जाता तुम्ही विचार केला पाहिजे हो हे हिंदी स्वराज्य आपल्यासाठी शिवाजी महाराजांनी निर्माण केलं ते आपण परत जाता हिंदी हिंदवी स्वराज्याच्या आपण काय घेतलंय काय आत्मसात केलेलं ज्यावेळी आपण म्हणतो की अफजल खानचा शिवाजी महाराजांनी कोत्रा काढला वाद करून टाकला त्याच्या खानचा आणि एक धार्मिक गुणतेच्या पुरताच आपण मर्यादित राहतो पण आपण विचार केला का त्यामध्ये शिवाजी महाराजांनी जे आपण गुण काय घ्यायचे शिवाजी महाराजांचं शौर्य आपण शौर्य व्हायला नको की शिवाजी महाराज त्यांची शौर्यता आपल्या सात त्यांची शौर्य ती येते आपल्याला यायला नको हे शिवाजी महाराजांचा आचार्य विचार शिवाजी महाराजांचं नियोजन काय नियोजन शिवाजी महाराजांनी केलं असतं तिथं दाखवलेली शिवाजी महाराजांना आत्मविश्वास शिवाजी महाराजांनी दाखवला तो आत्मविश्वास दा दा। आपण कसा आत्मसात करू शकतो शिवाजी महाराजांनी दाखवलेली धाडस ही धाडस आपण कसं दाखवू शकतो शिवाजी महाराजांनी तयार केले मावळे त्यांच्यासाठी जीव देण्यासाठी तयार होते आपण असे मावळे आपण आपल्या आपल्या आपल्याकडे सहकारी तयार करू शकतो का আমি বিচার করার মানে সাড়ে তিনশে আজ নাই খান শিব তো রাত্রে শিব আছে মানে शिवाजी महाराज काय म्हणतात अंधश्रद्धा नको आमोशक सुद्धा दिवस चांगला असतो सगळ्या महत्वाच्या लढ्या शिवाजी महाराजांनी आमोशक जिंकले म्हणून अंधश्रद्धा आहे नाही काहीतर आपण डाळीला लिंबू मिरची लोक तो ते बाबा सांगतो असं करा तसं करा हे केलं ते करा अजिबात नाही स्मरण करा शिवाजी महाराज भक्ती असावी पण अंधश्रद्धा नाही शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला बांधला किल्ला किल्ल्याचा राजगड किल्ला पहिली राजधानी किती जणांना माहिती कुठे होते किती जणांना माहिती हात वर पहिली राजधानी शिवाजी महाराजांची कुठली होती माझा प्रश्न विमा किती जणांना माहिती हातो करायचे प्रश्न विचारले गेले मी म्हणतो काय मी ना बघ विचार प्रश्न एक दोन तीन किती दुर्धा आहे आपलं नाही करायचं काय आम्हाला अभ्यास नाही पहिली आम्ही तुम्हाला पहिली राजधानी शिवाजी महाराजांची राजगड किलो राजगड डगाध राजा हा राजगड स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतल्या पंचवीस वर्ष त्या करतो राजगड रायगड नाही राजगड आपल्याला माहिती मी तुम्हाला देत नाही शिक्षणाची पद्धत आमदार साहेब हे राज� चालत

तीन चार चार तर दिसतात आणि असते बाकी पैसे इलेक्शन घ्यायचे त्यांच्याकडे त्यांना सांगायचं रायगड साठी पैसे द्या सिंधुदुर्गला मला पैसे द्या आम्हाला पाटद्या पैसे नपय आम्हाला जायचंय सिंधुदुर्ग किल्ल्याला रायगड किल्ल्याला शिवाजी महाराजांचा राजभिषेक सोडायला संभाजी महाराजांच्या राजविषयक सोडायला मला जायचंय आम्हाला नाही तिला बोलत नाहीये राजकीय काही बोलत नाही मी राजकीय बोलू शकतो पण राजकीय बोलायचं नाहीये पण राजकीय व्यासपीठावर या विचारपीठावर अनेक राजकीय पुढे गेलेले आहेत मग का सोडायचं संभाजी छत्रपती माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सगळं पूर्ण गडकोटी महाराजांचे अहमदनगर आम्हाला जायचं मुंबई बघायला गेटवे ऑफ इंडिया काय बघायचं गेटवे ऑफ इंडिया काय बघायचं ते कुठेतरी आणि काय काय मोठ मोठ्या बिल्डिंग आता मैदान म्हणते यात बघितलं आमच्या तारारानी किती जणांना माहिती आहे सांग हाच आता मी बोललो ना कुठल्याही तारारानी सांग हा ठीक आहे तरी हात वर आला सगळ्यांनी कोल्हापूरला लवकर यायचं आहे अंबाबाईचं दर्शन घ्यायचं पण कर्वीच्या संस्थापिका तारारानी कोण्या हे समजून घेण्यासाठी यायचंय परत परत विचारणार कोणाला विचारणार

पंच्याहत्तर वर्षात काय म्हणतो पंच्याहत्तर वर्षात कोणी धाडच केली नाही तर शिवाजी महाराजांना किल्ल्याने दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांना छत्रपती केली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करून घेतला आणि त्या दुर्गराज रायगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं दुःख सुद्धा फैल शिवाजी महाराज वारले नाही त्याची समाधी तिथं आहे आणि आपण आज पंच्याहत्तर वर्षात आपण समोर जतन केलं नाही माझी माझी इच्छा आहे तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण मी रायगड प्राधिकरण सरकार पहिल्यांदा पंच्याहत्तर वर्षात माझी प्रशंसा मी करत नाहीये मी नुसतं तुम्हाला निमंत्रण देत आहोत पण माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी राज्यविषयक सोडला असेल की रायगडला तुम्ही बघायचं शिवाजी महाराज काय होते तुम्ही राजकारण विरोधी एकत्र येतात शिवाजी महाराजांचा दुसरा पुतळा जाणार होता त्या इकडे पण बघतो ना आमच्याकडे सगळ्यांचं लक्ष तिकडं होतं ह्याच्याच आणि सगळं गळात तुमचं सगळं स्वयंपाक सगळं घराचा बंद करू शकेल तुम्ही इथं आहात हा स्वयंपाक तुमचं सगळं दुपारी जेवण करून ठेवलं असत तुम्ही आणि इथं सगळं त्याला आता शिवाजी महाराजांचं आहे आपलं शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं तर होतं मग शिवाजी महाराज काय होते का तुम्ही पहिलं राजगडला राजगडला चढत जावं लागते पण तुम्ही रायगडला तुम्ही त्या रोपवेळी जाऊ शकता पण ते रायगड काय काय शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं शिवाजी महाराजांनी राजाने का, का, का निर्माण केलं ते छत्रपती का झाले हे बघण्यासाठी तुम्ही रायगडला जाऊ शकता नाही जायचं मला शब्द घ्या सगळे शब्द घ्या दिला शब्द तुम्ही आवाज नाही दिला शब्द सगळ्यांनी रायगडला जायचं शिवाजी महाराजांना वंदन करायला शिवाजी महाराजांना अभिवंदन करायला शिवाजी महाराजांना नकपस्त करायला तर ते आपलं दैवत आहे ह्या गोष्टी पुस्तक्या सगळ्या गोष्टी वाचून होत नाही तुम्ही हे सगळे किल्ले बघायला पाहिजे काल माझा जे काय तळवळ होती माझी तळवळ तुम्ही परत व्यवसायाने व्यवसाय किती जर ठिकाण बघितलं समुद्रातलं विषय आचरण करत बऱ्यापैकी बघितलं तर ती तळवळ तुम्ही समजून घ्या त्यांना आज मला सांगा मी काय विषय घेऊन गेलो बरोबर आहे काल गेलो तरी काल शिवाजी महाराजांची अरबी समुद्रातला विषय घेऊन गेलो आठ वर्षाला बघा ज्या झालं होतं त्यात काय झालं नाही मला माहिती अवघड आहे होणच अवघड आहे तरी मी विषय घेऊन गेलो होतो एक ही विरोधी पक्षातला माणूस एक ही आता सत्तेतला माणूस मी संभाजी छत्रपतीला विरोध केला नाही का विरोध केला नाही त्या हा विषय राजकारणाच्या पलीकडे होता आणि ज्यावेळी तुम्ही शिवाजी महाराजांना सुद्धा राजकारणाच्या पलीकडे बघा आपण उद्या वर जाताना आपण म्हणू शकतो हो शिवाजी महाराजांचा होण्यासाठी आपण काहीतरी करायला बरेच सगळे आहेत मी, मी कोणाची स्टेजवर कोणाचं चेष्टा करायची केली नाही पण त्यातनं आपण काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आपण शिवाजी महाराजांना अनुसरून आपण जीवनात काय करू शकतो हा विचार घेऊन जाणं गरजेचं आहे आपल्या जीवनात जी, आपल्याला केवत नाही शेवटच्या टप्प्यात आपण म्हणा हो शिवाजी महाराजांचा मी होण्यासाठी मी प्रयत्न केला मला सुद्धा तुम्हाला हात वर करायला लावलं म्हणजे एकच की आपण पुढे चुकतोय आपण आत्मचिंतन करायला आपण आत्मसात करायला शिवाजी महाराजांची इकडे जेवढे आपण सकाळी देऊन गुजरात करणं देऊन पाहिजे हो मला तुमच्यासारखं व्हायचं तुमच्यासारखं व्हायचं मी काय करायला पाहिजे नुसतं पुस्तक वाचून होणार नाही तर पुस्तक वाचत असताना सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला ते आपण शिकायला जायचं पाहिजे मला सांगा तमिळनाडू मध्ये मी जे म्हंटल त्यांचे चिरुजी राजाला मला जरी नऊ वर्ष झिंजी मध्ये आपलं साम्राज्य उभा केलं तर जे संभाजी महाराजांना मारलं गेलं जेवणी त्यावेळी आपल्याला पर्याय नव्हता हो म्हणून संभाजी महाराज कुठं संभाजी महाराज मारल्यानंतर त्यांचे धाकटे भाऊ राजाला महाराज हे रायगड किल्ल्यावर होते आणि म्हणून त्याला तिथं जावं लागलं आणि तिथून जसं आपण आग्रावरून शिवाजी महाराज जसे सुटले आणि राजगड किल्ल्यावर आले त्यांच्या राजधानी राजगड होऊ लागले त्याच तसं तो मोहीम कोणता होता तसं तो, तो, तो प्रवास कोणता होता तसाच मोठा प्रवास हा रायगडवर मधला शिवा राजा महाराज गेले सिंधीच्या किल्ल्यात गेले नऊ वर्ष तिथं मराठाचं साम्राज्य सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद परत राजा महाराजांनी पर आपल्याला आपलं साम्राज्य मराठा साम्राज्य कुठं साम्राज तामिळनाडू म्हणजे देशाचा शेवटचा पॉइंट तिथं किल्ला घेतला शिवाजी महाराज दक्षिण विजय खाली ढेड उतरले सांगायला लढाई घेत लढाई करत शिवाजी महाराजांनी आपली राजधानी तिसऱ्या छत्रपती महाराष्ट्रातले ते आपले नऊ वर्षी मधन आपलं त्यांच्याच पत्नी म्हणजे ताराबाई ज्यावेळी राजा महाराज वाढले त्यावेळी आरंगांना वाटलं आता मी ताब्यात फेटा सगळ्या दोन्ही मुलं केले तिचे आता आता कोण मीच आणि मग आता म्हणतात घेऊन का वाट टाकू तर कुणी लढा आपण आता म्हणतो काय महिला सशक्तकरणच्या बद्दल बोलतो आपण ताराबाई गणेश एक विधवा आपण विधवाना पण लावतो बाई विधवा आहेत असं म्हणतो आज म्हणतात एक लोक दुर्दैवाने तानाबे गणेश विधवा आहे त्या आणि सतराशे ते सतराशे सात त्या औरंगजेबाला गेला औरंगजेबा मराठा समाजात ताब्यात घेताना घेत घेत तो आता जे समाज आहे का ते औरंगाबाद तिथंच तो औरंगजेब आहे हाय नेला आपण महिला समजीकडे बोलतो आपण महिलांना हे करतोय महिलांना पण नष्टी द्यायचोय कुणी सुरुवात केली जिजाऊ महासाहेबांनी जिजाऊ महासाहेबांनी शिवाई महाराजांना सांगितलं शाहजीराजे जमलं नाही पण राजांची ना इच्छा आहे की ह्याच्या पुढचा स्वराज्य कोणाचा मांडली तो स्वीकारायचं नाही ते छत्रपती शिवाजी महाराजांनी करायला पाहिजे म्हणून हे हिंदू स्वराज्य शाहजी राजेंची यांच्या वडिलांची इच्छा होती कि मला नाही जमणार जमलं ते म्हणून तुम्ही सांगा जिजाऊने सांगितलं जिजाऊ साहेबांना की तुम्ही माझ्या मुलाला काय करायचं जिजाऊ मन महत्व किती मोठ एक आई मुलाला सांगते खाली

छत्रपती शिवाजी महाराज आणि मग लढायला जायचं बघा ना तुझ्या घर येते म्हणजे साडेतीनशे वर्ष नंतर काय म्हणतो आपण लढायला जातो बोल छत्रपती शिवाजी महाराज की बोल छत्रपती शिवाजी महाराज की बोल छत्रपती शिवाजी महाराज की उद्यापासून लढायला आपण जायचं पण लढाई कुणी करायची आपला समाज सुधवण्यासाठी आपण सुधारण्यासाठी ही लढाई करताना आपण सर